पहिल्यांदा आम्ही मुंबईत व्हिजिट करतोय, खूप छान वाटतंय. जरी जन्मभूमी नसेल माझी तरी कर्मभूमी मुंबईच आहे. सो एक टिक मार्क झाला माझ्या थिंग्स टू do, आयुष्यात काय काय केलं पाहिजे त्या लिस्टमध्ये. आणि तुम्ही सगळे इथे आहात तर ते अजून स्पेशल झालं माझ्यासाठी. आणि जसं तू म्हणालीस, मला जेव्हा पहिल्यांदा फोन आला सचिन सरांचा की नवरा माझा नवसाचा 2 आपण करतोय. नवरा माझा नवसाचा हा चित्रपट आयुष्यात मी पहिल्यांदा बघितलेला मराठी चित्रपट होता माझ्यासाठी. सो माझ्यासाठी सिनेसृष्टी, मराठी सिनेसृष्टी म्हणजे फक्त सचिन, सुप्रिया, अशोक मामा आणि लक्ष्मीकांत बेर्डे एवढंच मला माहिती होतं. 8 वर्षाची होते मी त्यावेळी. आणि जेव्हा फोन आला की त्याचा दुसरा भाग, इतका गाजलेला चित्रपट, तर मलाही वाटलेलं मी पासिंग देणार आहे. भेटायला गेले आणि भेटायला जेव्हा गेले, सगळे मोठे दिग्गज कलाकार आणि HODs जे आमच्या फिल्मवरती, ज्यांनी ही फिल्म बनवली आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे, हे सगळ्यांचं एक रिडिंग होतं. आणि जेव्हा मी ऐकलं माझा रोल काय आहे, मला बिलीव्हच नाही झालं की.